नमस्कार मंडळी, आज आहे 24 तारीख, शुक्रवार आहे आणि आम्ही आम्ही मुंबईला जाण्यासाठी निघलो आहे. आणि आता सकाळचे वाजलेत 7:45. सगळं पॅकिंग वगैरे सगळं झालेलं आहे, बॅगा वगैरे भरून ठेवलेल्या आहेत आणि आमच्या सगळ्यांचं आवरलं. सकाळी 4 वाजता उठली आहे. 4 वाजता उठून सगळं आवरलं. केस एकदम ओले आहे, डोकं धुतलेलं आहे मी केली आहे आणि सगळं आवरलं आहे आमचं. आणि आता आम्ही निघतोय. आम्ही आता छत्तीसगडमधून निघून हैदराबादमध्ये रात्री पोहोचणार आहे. 12 तासांचा प्रवास करायचा आहे. तर चला जाऊया हैदराबादला. 8 वाजून 6 मिनिटं झालेत आणि आता आम्ही निघलेलो आहे. पावसाचं वातावरण झालंय थोडंफार, ऊन तर काय अजून नाही आहे. तर फायनली आम्ही एकदाच बाहेर पडलो. एकदाच घरातनं बाहेर पडल्यानंतर चांगलं वाटायला लागतंय. घरातनं बाहेर पडेपर्यंत एवढा वैताग आलेला असतोय. मला तर आता खूप असं हेक्टिक झाल्यासारखं वाटायलंय. 4 वाजल्यापासून मी आवरा लागले, आवरा लागले. धुकं कसं दिसायला लागलंय बघ आरशू, वरती बघ, डोंगरावरती पूर्ण पांढरं पांढरं दिसायलंय.
अरे होय की, ते खरं क्लाउड्स आहे.
तेच ना.
डोंगरावर आलाय.
त्यालाच धुकं म्हणतात. बाय बाय बिल्डिंग, लवकरच भेटू.
डिसेंबर परत.
नो, डिसेंबर कुठं? आल्या आल्यानंतर सुट्टीनं आल्या आल्या डायरेक्ट नवीन बिल्डिंग मध्ये.
ह्या सुट्टीत आल्यावर.
ते बघ, ते आपला मार्ग. उतरू आलं, आज चिमाड झालं. कसलं आलंय धुकं खाली. आमच्या गाडीच्या काचेवर आहे बेडकीचं पिल्लू. एवढंसं छोटस आहे, छोटस आहे, छोटस पिशू बघ कसं बसले ते. उडी मारण्याच्या बेतात आहे असं वाटायला लागलं. काढलं पाहिजे बाबा, भीती वाटते मला बिचार.
कोण घाबरली?
जसं आपलं बाळ तसं बेडकीचं बाळ. ते बघायला लागले माझ्याकडं.
पप्पा, कोण घाबरले?
बेडकीचं पिल्लू. आणि प्रिशू झोपली होती, आता उठली. आरशू, कसं वाटतं रे?
चांगलं वाटते. आपण कोल्हापूरला चालले ना?
नाही, आपण मुंबईला चाललोय. पहिला हैदराबादला जायचंय. हैदराबादमधनं पुण्याला आणि पुण्यातनं मुंबईला असा प्रवास करायचा आपण.
पुण्याला कशाला?
मामाकडे, मामाकडे जायचे, मामाकडे जायचे.
तर सकाळचे 9:30 वाजलेत आणि आत्ता आम्ही दंतेवाड्यात पोहोचलोय. खूप लवकर पोहोचलोय कारण ट्रॅफिक वगैरे बिलकुल पण नाही आहे रोडला. आणि आता इकडे दंतेवाड्यामध्ये नाश्ता करायला थांबलोय. सुधीर गेलेत नाश्ता आणायला, म्हटलं की कारमध्ये बसूनच आम्ही खातो. तर तिथे समोर ना डोसा सेंटर आहे, तर सुधीर गेले डोसा आणायला. आणि अर्शू, तू काय खाणार आहेस? इडली खाणार आहेस ना?
इडलीच खाणार आहे.
दरवेळी आम्ही ना घरातूनच सगळं घेत असतोय बनवून खाण्यापिण्याचं, पण ह्यावेळेस म्हटलं की नको, त्याच्यामध्ये खूप टाइम जातोय. काय पाहिजे? भाकरवडी पाहिजे? सांडेल थांब, सांडेल देते थांब.
तिला दे माझ्याकडे.
अरे मला इडली पाहिजे.
तिला दे माझ्याकडे.
हो देते.
डोसा आहे.
पप्पा मला इडली
तर गरमागरम डोसा आलेला आहे. वा,
अरे माझ्या तोंडात पाणी आलं, मी ते खायला थांबू नाही शकत.
आणत आहेत की तुझ्यासाठी पण. तुला इडली पाहिजे बोललास ना? इडली आणायला गेलेत पप्पा.
होय.
तर दुपारचे आता 3:30 वाजलेत आणि आम्ही आता जेवायला थांबलोय.
3 3
खूप भूक लागली आहे. 3:30 वाजले. 3 कुठं, 3:30 वाजले.
3 वाजले.
3 वाजून 26 मिनिटं झालेत आणि खूप म्हणजे खूप भूक लागली आता. खाली बस. खूप कंटाळा आलाय. काय झालं त्या तोंडात? केस बघ, खाली बस, खाली बस बघू.
काय आणि काय ऑर्डर करा.
खा पटापटा. बघ एवढं संपेल काय? चिकन मिनी बिर्याणी ऑर्डर करूया. हा
बघू मला.
थांबा, पहिला खाऊन बघूया कसं आहे.
तिथं काही
तर पाऊस आलाय आणि पाणी सगळं रस्त्यावर आलंय. आणि हे कुठलं तर तळ आहे, तळ आहे की काय आहे काय माहिती, तळच आहे ना?
हो तर
तळ्यावरचं सगळं पाणी पूर्ण रस्त्यावरती यायला लागलं आणि पाऊस असाच राहिला तर हा रस्ता I think पाण्याखाली जाणार आहे. तरी आता जरा कमी आला पाऊस, मगाशी एकदम मुसळधार धो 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 पडला पाऊस. गाडी आमची धुवून निघली सगळी पाण्यानं.
आणि आम्ही पोचतोय 8 वाजता, बरोबर 12 तास लागणार आहेत पोचायला. अजून 3 तास 43 मिनिटं आहेत पोचण्यासाठी. पोरं झोपलेली आहेत, आरशू पण झोपला पाठीमागे. परत वाढला पाऊस. दुपारी तर कडक ऊन पडलेला, आता अचानक पाऊस चालू झालाय. आम्ही पोहोचलोय हैदराबादमध्ये, 8:15 वाजलेत आता, तर बरोबर 12 तास लागले आणि
आणि नाही बोल. अच्छा बोल.
खूप छान वाटायला लागले. जवळजवळ 5 महिन्यानंतर आम्ही सिटीमध्ये आलेलो आहे,
अच्छा बाय. हा.
भारी वाटत आहे खूप. झालं ना? तर आम्ही रूममध्ये पोहोचलेलो आहे. इकडे वॉशरूम आहे, रूम छान वाटते. इकडे एक मोठासा मिरर आहे आणि ही आहे आमची रूम. तर इकडे बेड आहे, इकडे चेअर आहे, इकडे छोटूसा टेबल दिलेला आहे, कोच दिलाय छोटूसा, टीव्ही आहे, AC आहे आणि छोटासा स्टडी टेबल आहे इकडे. आणि आता फ्रेश होऊन आम्हाला जायचंय बाहेर, कारण आता खूप भूक लागलेली आहे. तर आता आम्ही रेडी झालेलो आहे आणि आता चाललोय आम्ही जेवायला.
हॅलो.
मी व्यवस्थित तिची शेंडी घातली होती, तिने काढली. चलो. तर आम्ही निम्म्या रस्त्यातून परत आलोय आता.
दाब की दाब ना, मग खाली येणार कशी ती?
हां, निम्म्या रस्त्यात आम्ही गेलो आणि निम्म्या रस्त्यात गेल्यावर कळलं की प्रिशूने डायपरमध्ये शी केलाय. परत आता ते बदलायला आम्ही आलो. प्रिशू, आज तू आम्हाला काय केलंस हे असं? बुब्बू है, काय है बुब्बू? क्या कर रहा है बुब्बू?
बरं झालं निम्म्या रस्त्यातच आलो आणि तिथं पोचल्यावर आणि आलो असतो तर.
मग तेच ना, जेवायला हा तिथंच बसल्यावरती मग निम्म्या रस्त्यात ना मग जास्त पण काय दूर गेलो नाही ना, जास्त दूर गेलो असतो तर मग परत यायचं अवघड झालं असतं. आणि त्यातल्या त्यात जेवायला बसल्यावर केलं असतं तर मग तर जेवायचा मजाच केला असता सगळा.
आम्ही आलो आहे आता मंडी खाण्यासाठी आणि ही आहे हैदराबादी मंडी, मटन मंडी आहे. तर म्हणजे बिर्याणीसारखीच असते, पण म्हणजे त्याचे जे फ्लेवर असतो राईसचा तो खूप वेगळा असतो. ती एक अरेबियन डिश आहे. आणि इकडे मटन शोरबा पण ऑर्डर केलं होतं आणि पोरांना आम्ही ते द्यायला लागलो. तर प्रिशूने काही खाल्लं नाही आहे, ती नुसतंच मोबाईल बघत होती. आरशूने खाल्लं आणि त्याला खूप कंटाळा आला होता, तर थोड्या वेळाने तो झोपला पण. आणि खूप मस्त आणि टेस्टी अशी ही डिश आहे.
खा.
आम्ही जेव्हा पण हैदराबादमध्ये येतो तेव्हा मटन मंडी नेहमी खातो.
ये तर तिथं बस माझं. तिथं पण बसू शकतोस, म्हणजे तिथनं खाता येते त्या बाजूला खा. खाऊ शकतोस.
हं?
घेऊ अजून हे मऊ आहे एकदम. झालं, चालू कर.
तर आता खूप कंटाळा आला आहे. आता इकडे जेवून आम्ही जाणार रूमला आणि आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग आता मी इथेच संपवते. बाय.